ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागलच्या प्रश्नाकडे अजूनही दुर्लक्ष होत आहे, तर कोल्हापूर मागे राहणारच, समरजितसिंह घाटगे. इथेनॉलसाठी सरकारने दिलेल्या प्रोत्साहनपर अनुदानामुळे साखर कारखाने इथेनॉल प्रोजेक्ट विस्तारला आहे. मात्र सरकारने घेतलेला निर्णय साखर कारखानदारांनी विरोध दर्शवल्याने केंद्र सरकारने हा निर्णय मागे घेतला आहे. मात्र निर्णयाबाबत अद्याप संभ्रम अवस्था आहे. इथेनॉलसाठी प्रत्येकाला जो कोटा मिळाला आहे त्याचा 50% कोटा कमी करण्यात आला आहे. सरकारला आमची विनंती असेल की 100% निर्मितीसाठी परवानगी दिली तर साखर कारखानदारांसाठी ते चांगलंच असेल. हसन मुश्रीफ यांना पालकमंत्री होऊन 2 महिने झाले, अजून देखील कागलच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे, तर कोल्हापूर मागे राहणारच, असं वक्तव्य भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांनी केलं आहे. पाहूया पुढे काय म्हणतात.
इथेनॉलची बंदी सुरुवातीला घातली, मात्र अनेकांचा विरोधानंतर आता पुन्हा एकदा ती बंदी मागे घेतली आहे.
नाही, एक 7-8 दिवसापूर्वी केंद्र सरकारने इथेनॉलवर निर्णय घेतला की सिरपपासून जे इथेनॉल आहे त्याच्यावर बंदी घेतली आणि फक्त बी हेवी ज्यांनी टेंडर्स ऑलरेडी भरले होते त्यांना ते कंटिन्यू आणि सी हेवीला कंटिन्यू ठेवा. याच्यामध्ये एक आहे की कुठलीही आपण पॉलिसी डिसिजन घेतो त्याच्यामध्ये असे अल्टरनेशन्स केले तर लोक त्या पॉलिसीला भविष्यकाळात प्रतिसाद देणार नाहीत आणि बऱ्याच लोकांनी सरकारच्या प्रोत्साहनामुळं एक्सपान्शन करून बसलेत, स्टँड अलोन प्रोजेक्ट्स उभारलेत आणि त्या बंदीमध्ये कुठल्याच गोष्टीची क्लॅरिटी नव्हती की आम्ही एवढा स्टाफ घेतला, त्या स्टाफचा पगाराचं काय, इंटरेस्ट सबवेन्शन स्कीमचं काय, काहीच क्लॅरिटी नव्हती. त्याच्यामुळं नॅशनल शुगर फेडरेशन, इस्मा, साखर संघ आणि प्रामुख्याने जे 4-5 मेन राज्य आहेत त्यांच्याकडे साखर प्रोडक्शन आहे, उत्पादन आहे, त्यांनी त्याच्या प्रचंड विरोध दर्शवला आणि त्याप्रमाणे काल रात्री केंद्र सरकारने त्याच्यावर ती घेतलेली ऑर्डर मागे घेतली आहे. आता त्याच्याबद्दल 100% क्लॅरिटी नाही आहे की सगळंच मागे घेतलं आहे का काही लोक रिपोर्ट्स असे आहेत की 32 लाख टन जी साखर इथेनॉलला डायव्हर्ट होणार होती त्याच्याऐवजी 17 लाखला ते परवानगी देत आहेत, पण ते ऑफिशियली डॉटेड लाईन्सवर नाही, पण अंडरस्टँडिंग अशी आहे म्हणजे प्रत्येकाला जो कोटा मिळाला होता त्याचा 50% कोटा, सपोज आम्ही 2 कोटी भरलं असेल तर आम्हाला 1 कोटी मिळेल लिटरचं. सो तसा निर्णय घेतला ह्याचं मी स्वागत करतो, पण अजूनही सरकारला माझी विनंती राहील की सगळंच लिफ्ट केलं तर इंडस्ट्रीला पुढे उपयोगी पडेल.
खरं तर 100% जशी आपली यापूर्वी उत्पादन व्हायचं त्यामध्ये आता किती प्रत्येक कारखान्याला
Hello, hello, 1 2 3, hello, 1 2 3 4, hello,
तोटापेक्षा उत्पन्न कमी होणार, लॉस नाही आहे. उत्पन्न जे आम्ही धरलं होतं की महिन्याला आम्हाला एवढं उत्पन्न रेग्युलर येतंय. कसं आहे, साखर 14 ते 16 महिने गोडाऊनमध्ये राहते, त्याच्यावर आपण प्लेज करतो, कर्ज प्लेज पैसे उचलतो, त्याच्यावर महिन्याला 30 रुपये आपण प्रत्येक पोत्याला व्याज भरतो. त्याच्या तुलनेत आपण इथेनॉल केल्यानंतर 21 दिवसामध्ये आम्हाला पेमेंट मिळते. सो त्याच्यामुळे हे सगळं व्याज आमचं वाचतं आणि उत्पन्न पण चांगलं होतं. आणि त्याच्यामुळं माझं सरकारला एक विनंती राहील, आपण साखरेकडे बघताना साखरेचे दर वाढते आपण बोलतो, पण आपण जर बघितलं तर महिन्यामध्ये in a family of 4 5 किलोच्या वर आपण साखर कन्झ्युम करत नाही. आपण साखर आता कमर्शियल प्रोडक्ट्समध्ये जास्त कन्झ्युम करतोय. वर्षाला ती 60 किलो पण झाली आणि 5 रुपये दर वाढला तरीही 300 रुपये दर वाढला. त्या तुलनेत दूध आपण रोज घेतो, पण मागच्या 5 वर्षामध्ये दुधाची किंमत ऑलमोस्ट 20 रुपये वाढली. मग तो पर डे कॉस्ट किती आहे? आणि दूध डायरेक्ट आपण कन्झ्युम करतो आणि त्याच्यामुळं आत्ता 90% कन्झम्पशन शुगरची कॉर्पोरेट क्लायंट्स घेत आहेत आणि 10% फक्त आपण घरामध्ये डायरेक्ट चहामध्ये किंवा मिठाईमध्ये आता करतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्या पॉलिसीबद्दल सरकारने परत विचार करावा.
साहेबांच्या पक्ष प्रवेशाबद्दलची चर्चा आता सुरू झालेली आहे. भाजपमध्ये त्यांचं प्रामुख्यानं पहिली पसंती आहे असं चर्चा देखील सुरू झाली आहे. काय
आणि तुम्ही भेट घडवून आणली पाटलांची.
नाही, मी नागपूरला होतो, AY साहेब पण नागपूरला आले होते काही कामं त्यांच्याकडे, त्यांचं चंद्रकांत दादांवर एक काम होतं, पण त्यांचं ते कॉलेज आणि ते डिपार्टमेंट दादांचंच आहे, काही परमिशन चालू आहे. मग तिथं <clears throat> दादांकडे भेटल्यानंतर मला त्यांनी विनंती केली की 1-2 कामं त्यांची आहेत, तर आलोय तर फडणवीस साहेबांची भेट करून द्या, म्हणून मी एक भेट करून दिली. आणि अधिवेशन ही अशी काही वेळ नाही आहे आणि जागा नाही आहे, आणि ती भेट म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्येच झाली, असं कुठे अँटी चेंबरला आम्ही भेटलो असं काही नाही. आणि त्यांची साहेबांकडे 1-2 कामं होती, ती साहेबांना सांगून आम्ही ती करून घेतली. तर काय पॉलिटिकल चर्चा करायची ती जागा आणि वेळ पण नव्हती.
ज्या पद्धतीनं बिद्रीमध्ये त्यांनी हसन मुश्रीफ यांच्यावर टीका केली होती, त्यामुळे भाजपकडे त्यांची वाटचाल आहे असं वाटतं.
त्यांनी बिद्रीमध्ये जी रिस्क घेतली, त्यांनी ती रिस्क घेतली नसती तर आमचं पॅनल पण झालं नसतं. ते झालं पण असतं तर माझं मत आहे की 8-10 हजार मतांनी ते पॅनल गेलं असतं. तर त्याच्यामुळं राहिला पॉलिटिकल तो निर्णय आता AY साहेबांना घ्यायचा आहे, त्यांना पुढे पॉलिटिकली काय करायचं, ते जसे प्रतिसाद देतील त्याच्यावर मग आपण चर्चा करू. पण अजून त्यांच्याकडून काही आम्हाला असं, ही कॅज्युअल मिटिंग होती, कारण असं मी आता उगीच तुम्हाला बोलणार नाही, भेटलो हो भेटलो, ती भेट झाल्यामुळं हे चर्चा वाढल्या.
चर्चा मुश्रीफ
दुर्लक्ष होते असं एक समाज माध्यमांमध्ये प्रतिक्रिया उमटत आहेत. काय वाटतं, 2 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला.
काय आता कागलचेच प्रश्न दुर्लक्ष होतात तर का कोल्हापूर मागे राहणारच ना.
बस.
ठीक आहे, ओके, thank you.
आमच्यासोबतच राहते.
मी कुठं म्हटलं त्यांना भाजपमध्ये घेतले? मी काय म्हटलंच नाही आहे ना. मी काय म्हटलंय, त्यांनी आता पॅनल हेड करून लढवलं, त्यांचं काम होतं. आता त्यांनी मला एक काम सांगितलं, माझं फडणवीस साहेबांकडे काम आहे, तर मी घेऊन जायचं नाही का? मी घेऊन गेलो, बरोबर. त्यांनी आता उद्या मुश्रीफ साहेबांना सांगितलं, मुश्रीफ साहेब घेऊन जावा फडणवीस साहेबांकडे, मला काय. मी कुठं म्हटलं आम्ही घेतलं? मी आता काय म्हटलं, त्यांना पुढचा मूव्ह काय करायचा तो निर्णय AY साहेबांचा. AY साहेबांनी तो डिसिजन घेतला तर मग त्याला कसं पुढे घेऊन जायचं त्याच्या निर्णयानंतर बघू ना. कारण त्यांनी परवा मिटिंग घेतली, त्यात ते म्हटले की अजून मी काय निर्णय नाही घेतला. ते निर्णय जेव्हा घेतील त्याला पुढे काय करायचं.
केनवडे बोलताना तुम्ही
हो.
साकडं घातलं आहे ग्रामदेवतेला, नेमकं काय प्रयोजन याच्या पाठीमागे?
काय नाही, मला ते लोक म्हटली जागृत देवस्थान आहे, आपण मागा. मी काय, हे बघा, ही काय माझी आमदारकी नाही आहे, ही मतदारसंघाची आमदारकी आहे. आणि जे मी लढतोय हे माझ्या पदासाठी लढत नाही आहे, कागलच्या स्वराज्यासाठी. आणि त्यासाठी मी सगळ्या जनतेला म्हटलं की मी कागलसाठी मागणी केली, माझ्यासाठी काय मागितलं नाही. कारण मी ह्याच्यामध्ये माझ्यासाठी नाही आहे, लोकांसाठी आणि जनतेसाठी. आणि हे परिवर्तन मी त्यांच्या साधन का निमित्त मी असेल, पण ही इलेक्शन जनतेची आहे. आणि त्यासाठी मी कागलसाठी मागणी केली की कागलला स्वराज्य मिळावं आणि त्यासाठी लोकांनी माझी साथ दिली तर आपण 100% हे करू.
दोन्ही पक्ष आता एकत्र आहेत. पुढच्या वेळेस तिकीट हे भाजपलाच असेल असं मग आपला ठाम विश्वास आहे का?
मी स्वराज्य घडवणार आहे, एवढंच बोलीन.
राजे, खरं तर जिल्ह्यात उभारी पुन्हा एकदा मिळाली आहे. 10 वर्ष भाजप सरकारला पूर्ण झाली, त्या पार्श्वभूमीवर चित्ररथ फिरतोय गावोगावी. राधानगरी तालुक्यात चित्ररथ.
मी actually haven't seen the video, त्यांनी काय प्रश्न विचारले मला माहीत नाही, सो मी त्याच्यावर बोलणं मी खरंच नाही बघितलं. सोशल मीडिया मी सगळं बघतो, पण एवढं मी पाहिलं नाही.